आज आपण घरच्या घरी फक्त दहा ते पंधरा रुपयामध्ये भरपूर सारी आईस्क्रीम कशी बनवायची हे बघणार आहेत. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण मँगो बाईट चॉकलेटपासून आईस्क्रीम बनवणार आहेत. तर त्याच्यासाठी इथं मी थोड्याशा मँगो बाईट घेतलेल्या आहेत. तर लगेच आपण सगळ्या मँगो बाईट काढून घेऊया. ही आईस्क्रीम बनवायला एकदम सोपी आणि खूप मस्त लागते खायला आणि फक्त दहा ते पंधरा रुपयामध्ये भरपूर सारी आईस्क्रीम बनवून तयार होती. तर हे पहा, असे आपण सगळे चॉकलेट काढून घेऊया. तर इथं मी सगळे चॉकलेट काढून घेतले. तर तर हे चॉकलेट आपल्याला आता थोडेसे फोडून घ्यायचे आहेत, त्याचा चुरा करून घ्यायचा आपल्याला थोडासा. तर त्याच्यासाठी मी खलबत्ता घेतलेला आहे. तुमच्याकडे जर खलबत्ता नसेल तर एखादी चांगली जाड प्लास्टिकची पिशवी घ्यायची आणि त्याच्यामध्ये सगळे चॉकलेट घालून लाटण्याने किंवा कशाने तरी फोडून घ्यायचे. तर हे पहा, मी खलबत्ता घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आता थोडे थोडे चॉकलेट घालून आपल्याला सगळे चॉकलेट फोडून घ्यायचे आहेत. तर हे पहा, असे थोडे थोडे चॉकलेट घालायचे आणि त्याचा चुरा करून घ्यायचा आहे. एकदम जास्त पावडर त्याची करीत बसायचं नाही आपल्याला, थोडेसे मोठाले राहिले तरी चालन. तसंही आपण त्याला पाण्यामध्ये विरघळून घेणार आहेत. हे पहा, इथं मी सगळे चॉकलेट बारीक करून घेतलेले आहेत. तर लगेच आपण एखाद्या वाटीत काढून घेऊया. चॉकलेट बारीक करून घ्यायला जास्त वेळ लागत नाही, पाच मिनिटांमध्ये सगळे चॉकलेट मी बारीक करून घेतलेले आहेत आणि बऱ्यापैकी त्याचा चांगला चुरा झालेला आहे. तर लगेच मी एखाद्या वाटीत काढून घेते. तर इथं मी बारीक करून घेतलेलं सगळं चॉकलेट वाटीत काढून घेतलं आहे. तर लगेच आपल्याला हे चॉकलेट आता पाण्यामध्ये विरघळून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी मी गॅसवर एक पातेलं ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये दीड ग्लास पाणी घातलं आहे. हे पाणी आपल्याला आता थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. तर हे पहा, मी पाणी थोडंसं गरम करून घेतलं आहे. पाणी गरम झालं की त्याच्यामध्ये लगेच मी चार टेबलस्पून साखर घातलेली आहे. साखर तुम्ही थोडीशी कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. साखर घातली की लगेच मी त्याच्यामध्ये अर्धा लिंबाचा रस घातलेला आहे. याच्यामध्ये लिंबू घातल्यामुळे खूप मस्त लागते आईस्क्रीम खायला. तर हे पहा, मी अर्ध्या लिंबाचा रस घातलेला आहे त्याच्यामध्ये. तर त्याच्यामध्ये मी लिंबू पिळीत असताना थोडंसं बी पडलेलं आहे तर काढून घ्यायचं. जर एखादं दोन बी पडलं त्याच्यात तर लगेच काढून घ्यायचं, त्याच्यात ठेवायचं नाही. आणि आता साखर आणि लिंबू घालून थोडंसं मिक्स करायचं आपल्याला. घातलेली साखर आपल्याला सगळी पाण्यामध्ये विरघळून घ्यायची. तर हे पहा, मी सगळी साखर विरघळून घेतलेली आहे. तर लगेच आता ह्याच्यामध्ये आपण बारीक करून ठेवलेलं चॉकलेट घालणार आहेत. पाण्यात चॉकलेट घातलं की सगळं चॉकलेट विरघळेपर्यंत एकसारखं त्याला चम्मचने हलवीत राहायचं, म्हणजे पातेल्याच्या बुडाला चिटकणार नाही.
तर हे पहा, मी पाण्यामध्ये सगळं चॉकलेट छान विरघळून घेतलेलं आहे. पाण्यामध्ये सगळं चॉकलेट विरघळलं की लगेच आपल्याला गॅस बंद करायचं नाही. एकदा सगळं चॉकलेट पाण्यामध्ये विरघळलं की त्यानंतर आपल्याला चार ते पाच मिनटं बारीक गॅसवर हे पाणी चांगलं उकळून घ्यायचं आहे. तर आता मी सगळं चॉकलेट विरघळून घेतलेलं आहे आणि आता पाच मिनटं मी ह्याला असं छान उकळून घेते. तर हे पहा, मी सगळं चॉकलेट विरघळल्याच्या नंतर पाच मिनटं ह्याला चांगलं उकळून घेतलेलं आहे. तर लगेच आता इथं गॅस बंद करायची आणि हा सरबत आपल्याला पूर्णपणे गार करून घ्यायचा आहे. तर इथं मी गॅस बंद केलेला आहे. सरबत थंड करून घेण्यासाठी तुमच्याकडे जर जास्त वेळ नसेल तर फॅनच्या हवेला ठेवायचं आणि अधूनमधून त्याला हलवीत राहायचं. पाच मिनटात सरबत थंड होतो. तर हे पहा, इथं मी फॅनच्या हवेलाच ठेवलेला तर पाच मिनटात सरबत मी थंड करून घेतलेला आहे. आणि इथं मी आईस्क्रीम बनवण्यासाठी थोडेसे आईस्क्रीमचे साचे घेतलेले आहेत आणि थोडेसे चहाचे कप घेतलेत. आईस्क्रीमचे साचे नसतील तर फक्त चहाचे कप घेतले तरीसुद्धा चालेल. चहाच्या कपमध्ये सुद्धा खूप मस्त आईस्क्रीम बनवून तयार होती. तर लगेच आपण आता ह्या सगळ्या साच्यामध्ये आणि चहाच्या कपमध्ये सरबत भरून घेऊया. हे पहा, असं एखाद्या पळीने किंवा पेल्याने सगळं सरबत आपल्याला साच्यामध्ये भरून घ्यायचं आहे. तर इथं मी सगळ्या साच्यामध्ये सरबत भरून घेतलेलं आहे आणि साच्याचे झाकण मी बंद केलेलं आहे. तर आपण चहाच्या कपलासुद्धा फॉईल पेपरनी बंद करून घेऊया. ही आईस्क्रीम बनवायला एकदम सोपी आणि खायला खूप छान लागते. मुलांना तर खूपच आवडते. तर नक्की एखाद्या वेळेस अशा पद्धतीने बनवून बघा. तर इथं मी सगळे चहाचे कपसुद्धा बंद करून घेतलेले आहेत. तर लगेच आपण सगळ्या साच्याला आईस्क्रीम स्टिक बसवून घेऊया. तर हे पहा, मी अशा पद्धतीचे आईस्क्रीम स्टिक घेतलेले आहेत. सगळे आईस्क्रीम स्टिक बसवून घेतलेले आहेत मी. तर लगेच आपल्याला आता असंच ताट हे नऊ ते दहा तास फ्रीझरमध्ये ठेवायचं आहे किंवा आईस्क्रीम चांगली सेट होईपर्यंत फ्रीझरमध्ये ठेवायचं. तर हे पहा, इथं मी दहा तास ताट फ्रीझरमध्ये ठेवलेलं आणि मस्त आईस्क्रीम सेट झालेली आहे. आईस्क्रीम मी तुम्हाला काढून दाखवते किती मस्त सेट झाली. साच्या अगोदर थोडंसं हातावर फिरवायचा आणि आईस्क्रीम काढून घ्यायची. तर हे पहा किती मस्त आईस्क्रीम झालेली आहे. बिलकुल साच्याला चिटकली नाही किंवा तुटत नाही. खूप मस्त आईस्क्रीम सेट झालेली आहे आणि किती मस्त दिसती पहा. आणि ह्याच्यामध्ये आपण कलर वगैरे बिलकुल घातलेला नाही तरीसुद्धा खूप मस्त कलर आला आहे. तर तुम्हाला मी चहाच्या कपमधली सुद्धा आईस्क्रीम काढून दाखवते. तर हे पहा, चहाच्या कपमध्ये सुद्धा किती छान आईस्क्रीम सेट होते. तर तुमच्याकडे साचे नसते तर तुम्ही चहाच्या कपमध्ये सुद्धा आईस्क्रीम सेट करू शकता. तर इथं मी सगळी आईस्क्रीम काढून घेतलेली आणि किती भारी दिसती पहा. तर अशा पद्धतीने मँगो बाईट चॉकलेटची आईस्क्रीम तुम्ही एक वेळा तरी नक्की बनवून बघा. कशी झाली कमेंट करून सांगायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा, रेसिपी आवडली तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.